पद्मशाली चौक येथील श्री गणेश विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त भाविकांची प्रचंड गर्दी दिसून आली. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे संपूर्ण कानाकोपऱ्यातून भाविकांची गर्दी दिसून येते. पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त प्रचंड गर्दी असल्याने सोलापुरातील भाविकांनी पद्मशाली चौक येथील श्री गणेश विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे दर्शनासाठी येत असतात. आज आषाढी एकादशी असल्याने पद्मशाली चौक श्री गणेश विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली आहे. श्री गणेश विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले आहे, अशी माहिती पंतुलू नरसय्या मैले यांनी बोलताना सांगितले.
पूर्व विभाग पद्मशाली चौक तरुण मंडळ तर्फे गणेश विठ्ठल मंदिर येथे सालाबादाप्रमाणे यंदाही आषाढ शुद्ध एकादशी निमित्त पहाटे 3 वाजता काकडारती होऊन आणि 4 वाजता महाअभिषेक झालेला आहे आणि लोककल्याणासाठी विश्वशांतीसाठी महायाग संपन्न झालेला आहे आणि भक्तांना दर्शनासाठी 8 ते रात्रीपर्यंत भक्तांना दर्शनासाठी लाभ घ्यावा आणि 4 वाजता काकड आरती होणार, आपला भजन संध्या हरिपाठ 4 वाजता हरिपाठ होणार आहे. संध्याकाळी 7 ते 11 पर्यंत भजन संध्या कार्यक्रम आयोजित केलेला आहे.